दक्षिण सोलापूरमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपलं नगरपासून सीना नदी काठच्या लोकांना पूर आल्यामुळं भयंकर त्रास आहे. पूरमुळं जे नदीकाठ गावं आहेत आणि वस्त्या आहेत त्या लोकांना त्या ठिकाणी बाहेर काढलेले आहेत, त्यांना त्यांचं घरं वगैरे पाण्यामध्ये बुडलेले आहेत. म्हणून आम्ही सर्व लोकसेवा विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक स्टाफ आम्ही सर्व मिळून आम्ही सर्व पूरग्रस्तांना ज्या ज्या ठिकाणी त्यांनी शाळेमध्ये, मंदिरामध्ये अशा ठिकाणी त्यांचं नियोजन केलेले आहे. तहसीलदार आणि पोलीस आमचे EP Manoj Pawar साहेब हे सर्वांनी केले. प्रत्येक गावातले सरपंच आणि पोलीस पाटील हे सर्वांनी व्यवस्था त्या ठिकाणी त्यांना राहायचे केलेले आहेत. आम्ही त्यांना जेवण त्या ठिकाणी जागेवर जेवण त्यांना व्यवस्थित जेवण त्यांना पुरवायचं आहे. जे उपवास आहेत नवरात्रमध्ये अंबाबाईचं उपवास करणाऱ्यांना बी त्यांचं उपवासचं फराळ त्यांना त्या ठिकाणी पोचवायचं तयारी आहे. या ठिकाणी सर्व आमचे स्टाफ पूर्ण लोकसेवा विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक स्टाफ आणि शिक्षकेतर कर्मचारी सर्व आम्ही या ठिकाणी या जनतेचं सर्वांचं या पूरग्रस्तांचं सेवा करण्या याच्यामध्ये आम्ही आज 2-3 दिवस सतत याच्यामध्येच आहे. आम्ही सर्व सेवा करायला आज आपण सगळं तयारी केलेलं आहे जेवण. आणि ते हे घ्या सर. ಇಲ್ಲ ಹೊಂಟ್ತದೆ ಎಲ್ಲರೂ ನಿಂದ್ರಿ ಹಿಂಗೆ ಹಿಂಗೆ. ತಿರುವ್ರಿ ಎಲ್ಲ ತಿರುವ್ರಿ ತಿರುವ್ರಿ ಫೋಟೋ ಹೊಂಟ್ತದ ತಿರುವ್ರಿ ಘಾಟೆ ತಿರುವ್ರಿ ಫೋಟೋ ಹೊಂಟ್ತದೆ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಹೋಗ್ತದೆ. ಈ ಕಡೆ ಸಾಂಬಾರ್ ಬಿ ಹಾಕಿ, तिकडे सांबारचं तिकडे खिचडी बनवायला आहे. ಇದು ಏನದ ಇದ್ರಾಗ ಯಾತ್ काय भात, हे बी घ्या भात जरा अजून का वडा सर हे घ्या. ते खिचडी करायला ते घ्या. पलीकडे तिकडे सांबार आहे, सांबारचं पण दाखवा की तिकडे सर. सांबार दाखवा, ह्याच्यात काय दाखवा ते, ह्याच्यात भात आहे, त्याच्यात भात आहे, त्यात पण भात आहे ना. ब्याळे ब्याळे तरी हे घ्या, हो का हे खिचडी खिचडीचं घ्या.
हो, घेतलंय सर.